दाखवू शकतो, पण तुम्ही मला करून दाखवायचा. सांग बरं, काय घेऊ शकतो पहिले?
सर, लाला आला.
Very good, very good. लाला, हे बघा इथं आहे रे लाला. लाला आला. आणि शेवटी बघा, हो, एक मिनिट, एक एक, हा सहेशाना. आणि शेवटी काय द्यायला लागतं रे? काय म्हणायचं याला? पूर्णविराम. बघा, एक मिनिट, त्याच्यानंतर घेऊ ना, प्रत्येकाला घेणार आहोत मी. मग लाला आला, हे वाक्य झालं.
लाला आला,
शेवटी पूर्णविराम दिला. तू सांग रे.
मामा आला.
हा, यानं काय केलं इथला मामा दिसते की नाही? मामा, मामा. आणि इकडे आहे आला, मामा आला.
सर, काका आला.
हा, आता तू सांग बेटा.
सर, काका आला. काका आला.
हा, कुठे आहे काका? हे काका, काका आला, काका. आता शेवटी काय दिलं मी इथे?
पूर्णविराम.
याला पूर्णविराम. पूर्णविरामचे चिन्ह इंग्लिशमध्ये फुल स्टॉप म्हणतो.
काकू आली.
बरं, काकू आहे का रे इथे?
नाही.
फक्त काकाच लिहिलाय, काकू लिहिलाय का?
नाही.
प्रिशा, प्रिशा तू कोणतं वाक्य सांगशील? हा, इथले घ्यायचे शब्द कोण सांगते बोलू शकते इथले शब्द? नक्षत्र झाला. तू सांग बाई दीपाली, इथले शब्द घेऊ.
का
का काका झाला. बर, इकडे पहा आता कोण सांगू शकते? हा, वीरा सांगते. वीरा सांग, इथले शब्द घेऊन.
का
कामा, कामा, कामाचं काय होईल? वाक्य तयार कसं होईल? हा, सांग बरं विराट.
मालगाडीने आला.
हा,
अलका आला.
मग असं होऊ शकते. अलका म्हटलंय रे, अलका, अलका आली म्हणत असतो आपण, अलका आला म्हणत नाही. अलका आहे इथं. हा.
मालगाडीने आला.
माल गाडी, गाडी कुठे आहे? इथं आहे का? मग आपल्याला इथले घ्यायचं आहे दर्शिका. हा, सांग बरं तू सांग.
असं करता येईल वाटल्यास. हा, कम नाही, इथे बघा, इथं कमल कमल आला, कमल आला. आराध्य, तू सांगतो का? कमल आला. अजून कोण सांग? हा, सांग बरं.
सर, कमला आली.
ली नाही ना रे बाबा आपल्याकडे.
सर, मी.
ली आहे का?
सर, मी.
हा, सांग बरं.
काका आला.
लिहिला आपण, काका आला.
शेतातून आप्पा आले.
कोण सांगू शकते? हा, तू सांग बरं.
शेतातून आप्पा आले.
शेतातून आहे का रे?
नाही.
आप्पा शब्द आहे का? आपल्याला जे इथं आहे त्याच्यातूनच करायचं.
काका आले.
ले पण नाही आहे, आला आहे.
सरकार.
हा? कम काय?
सर, मी.
हा.
क म ला.
कमला काय? कमला, कमला आली म्हणायला लागेल आपल्याला. पण ली आहे का? नाही आहे. मग आपल्याला हा नाही. आणखी कोण सांगू शकते? हा, सांग बरं.
कमाला.
कमाला.
सर, कोंबडा. कोंबडा.
असं होते.
कोंबडा.
कोंबडा कुठे आहे रे बाबा? बघा, आपल्याला मी एक करून करून दाखवू का तुम्हाला? बघा, हा, जसं बा ला काका.
काका. सर, मी सांगू?
हा, सांग बाई.
सर, मी सांगू?
सांग ना, सांग ना.
कामाला.
काका कामाला.
आला.
व्हेरी गुड. काका कामाला.
आला.
तर याला म्हणायचं वाक्य. काय तयार केलं आपण? ठीक आहे, बस. ठीक आहे.